नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
भाजपने घटक पक्षांना विश्वासात न घेतल्याचा परिणाम सांगलीच्या निकालात दिसून आला. पराभव आत्मचिंतन करणारा असून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी रिपाई फरफटत पाठीमागे येईल असल्या भ्रमात राहू नये. आंबेडकरी जनता संविधान जपणारी, दिलेला शब्द पाळणारी जनता आहे. विश्वासघातकी राजकारणाचा टिकाव लागणार नाही. पराभवाला कारणीभूत भाजप स्वतः आहे, अशी प्रतिक्रिया रिपाई आठवले गटाचे सांगली लोकसभा मतदारसंघ अध्यक्ष संदेश भंडारे यांनी दिली. खासदार संजय काका पाटील यांना गोल्डन टोळीने आंधळं केलं होतं. आता त्यांचे डोळे उघडले असतील. कार्यकर्त्यांना नाराज करणं भाजपला नडलेलं आहे. आगामी निवडणुकांमध्ये चुका दुरुस्त झाल्यास पुन्हा यश मिळू शकतं. पराभव म्हणजे अजून प्रयत्न करण्याची संधी असं मानून काम केलं जाईल, असं मत रिपाईचे नेते संदेश भंडारे यांनी व्यक्त केलं.